पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत. आज पुन्हा एकदा मी चाललो आहे ते भांडूपला, अरविंद रेकॉर्डिंग स्टुडिओ भांडूप या ठिकाणी. आणि आज नवीन एक गीत आपल्यासाठी घेऊन येत आहे, आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन गीत शाहीर dinesh taral यांच्या आवाजामध्ये आज रेकॉर्ड होणार आहे. आणि त्यासाठी चाललो आहे मी खास भांडूपला. बुवा काय अजून आलेले नाहीत, ते येतात पाठवून. तोपर्यंत पुढे जाऊन मी ट्रॅक बनवायचा आहे आणि त्याला लागणारे म्युझिक वगैरे ते कसं पाहिजे काय पाहिजे थोडंसं आपण ते तयार करणार आहोत. तोपर्यंत कनेक्ट राहा, चॅनलला subscribe करा. या गाण्यासाठी संगीतकार म्हणून आपल्याला आहेत ते आज विशाल बंदरकर आणि या गाण्याचं ध्वनिमुद्रण करणार आहेत ते या स्टुडिओचे चालक अविनाश दादा बाईत. मित्रांनो, आत्ताच आपल्या गाण्याचं रेकॉर्डिंग पूर्ण झालेलं आहे आणि या संपूर्ण टीममध्ये असणारे आमचे गायक आणि आमचे सहकारी सर्व यांच्यासोबत एक छोटासा सेल्फी झालेला आहे आणि आता आपण घराच्या दिशेने वाटचाल करणार आहोत. धन्यवाद.